काल रात्री आहो आले होते दीड वाजता मला घेण्यासाठी, पण व्हिडिओ शूट करायचं माझ्या काही लक्षातच राहिलं नाही, कारण मी झोपेमध्ये होते. मग सकाळी सकाळी त्यांच्यासाठी मम्मीने सुंदर असा बेत बनवलेला होता. काळ्या मसाल्याची रस्सा भाजी बनवलेली होती चिकनची, सुक्कं चिकन कंटक्की. आता जावई म्हणल्यावरती जावयाचा चांगलाच पाहुणचार व्हायला नको का. आणि आहोंना विचारलं कसं आहे जेवण, त्यांचं नेहमीचे एक्सप्रेशन देत होते ते, पण भैया बघू लागला, मग ते शांत बसलेले आणि ते मस्त जेवण करत होते. त्यानंतर मग त्यांना कपडे घेण्यासाठी फ्रोझनमध्ये गेलो होतो, पण तुम्ही म्हणणार काय सारखं सारखं शॉपिंगचे व्हिडिओ दाखवतीये, त्याच्यामुळे मग मी काही दाखवलं नाही. तिथनं त्यांच्यासाठी जॅकेट घेतलेलं, पप्पांनी पैसे दिले होते त्यांना ड्रेस घेण्यासाठी, पण त्यांनी ड्रेस न घेता जॅकेटच घेतलेलं, कारण त्यांना शॉपिंग करण्यामध्ये खूप वेळ जातो. आणि आम्हाला एक साडेबारा एकपर्यंत पुण्याची गाडी होती, तर जायचं होतं, त्यामुळे मग लवकर घेतलं आणि इथे घरी आलो, हळदी कुंकू वगैरे केलं, मम्मीचे पप्पाचे दर्शन घेतले.
माहेरी किती
राहिले ना कमीच आहे. माहेरी राहिल्यानंतर पाय तर काही ओढतच नव्हता आता चाकणला जाण्यासाठी, पण आता किती दिवस राहणार, शेवटी जावं तर लागणारच. सगळ्यांचे डोळे भरून आले होते, मम्मी तर गळा धरूनच रडायला लागली होती. माझे डोळे भरून आलेले, पण खूप कंट्रोल केलेलं, तिच्यासमोर काही रडले नाही मी. आम्ही तीन बहिणी आहोत. मोठी बहीण आमची छत्रपती संभाजीनगरलाच असते आणि दोन नंबरची बहीण आहे ती गेवराईला असते. तर दोघीही जवळच आहेत, म्हणजे दोन ते तीन तासामध्ये दोन नंबरची बहीण येऊन जाते आणि मोठी तर काय दहा मिनिटातच येते. आणि मी सगळ्यात लहान आहे आणि सगळ्यात दूर राहते, तर त्यांनाही वाईट वाटतं. आणि काय माझ्याकडे सारखं त्यांचं येणं जाणं होत नाही आणि माझंही काय म्हणजे वर्षातनं दोन वेळा मी जात असते फक्त, तर त्यामुळे त्यांना जास्त वाईट वाटतं. पण ठीक आहे, मी सुखी आहे हे त्यांना समाधान आहे. त्यानंतर मग भाऊ आणि समोरचा अमोल हे आम्हाला गाडीवर सोडण्यासाठी येत होते. मग पोहोचलो आम्ही सिडको बस स्टँडला, तिथं गेलो आणि भरपूर गर्दी होती, कारण दिवाळी होऊन बरेच दिवस झालेले असले तरीही आणखीन प्रवास लोकांचा सुरूच आहे, इकडचे तिकडचे म्हणजे कॉलेजचे वगैरे असे चालूच आहे. आम्ही गेलो आणि लकीली आम्हाला बसही भेटली आणि एवढी गर्दी होती ना तरी माझ्या भावाने आणि आहोनेमध्ये घुसून जागा पकडली आणि मागचं सीटच भेटलं आम्हाला. म्हणलं ठीक आहे, जागा तर भेटली, नाही तर सहसा उभा राहूनच बरेच जण गेलेले बसमध्ये. आणि कियान त्याच्या मामाला जाईपर्यंत पा देत होता आणि भैयाचे पण जाताना एवढे गच्च डोळे भरून आलेले ना. भैया माझा सहसा कुणासाठी रडत नाही, पण काय माहिती त्याचे एवढे गच्च डोळे भरून आलेले. मग त्याचे डोळे भरून आलेले बघून मलाही खूप कसतरी झालं. आणि फायनली आमचा प्रवास सुरू झाला चाकणला जाण्यासाठी. तिकीट वगैरे काढलं आणि निघालो.
तुम्ही बघितलं असेल भाऊ.
भाऊबीज असून मी माझ्या भावाला ओवाळलं नाही, कारण तोही त्याच्या सासरी गेलेला होता बऱ्याच दिवसापासून. मा मामाच्या मुलाची एंगेजमेंट झालेली होती ना, तेव्हापासून तो तिकडे गेलेला होता, त्याच्या शेतातला कापूस वेचायचा होता त्याला. तर मग तो जाण्याचे एक दिवस अगोदर आला आणि ते पण पनूचा बड्डे वगैरे सगळी गडबड गडबड, त्याच्यामध्ये त्याला ओवाळणं काही झालंच नाही. आणि सकाळी पण काय निघण्याची घाई ह्याच्यामध्ये राहूनच गेलेलं. मग ताईला म्हणलं तू ओवाळ. आणि जाताना देवगडचं हे प्रवेशद्वार दिसला, खूप छान वाटलं आणि खूप सुंदर आहे ते मंदिर. मी गेलेले आहे आणि एवढी भूक लागली होती ना मला खूप जास्त, कारण निघताना ते जाण्याच्या ह्यानी मला जेवण काही केलेलंच नव्हतं, दोन तीन घासच खाल्लेले होते. मग आहोंना म्हणलं खूप भूक लागली आहे. मग गाडी थांबली, त्यानंतर मग डोसा ऑर्डर केलेला, मसाला डोसा ऑर्डर केलेला.
मग मी माझ्यासाठी मसाला.
काय आहे ना, गाडी जिथे उभा राहती तिथे त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण हे काही व्यवस्थित भेटत नाही, पण आपल्याकडे ऑप्शन नसतं, त्यामुळे जे मिळतं तेच खावं लागतं. डोसा हा चांगला होता, क्रिस्पी होता, पण डोशासोबत जे चटणी वगैरे होती ना ती मला काही आवडलेली नव्हती, म्हणजे मसाला वगैरे काहीच नव्हता, फिक्की होती. माझ्या कियांना मात्र खूप आवडलेली, त्यांनी मस्त एन्जॉय केलेला, त्यांनी खाल्ली. आहोला बोलले की तुम्हीही खा, पण त्यांनी काही खाल्लं नाही, कारण त्यांना जेवणाव्यतिरिक्त नंतर काही खाल्लं नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे त्यांनी स्प्राईट घेतली आणि गे मस्त एन्जॉय केला त्यांनी स्प्राईटसोबतच. त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही पोहोचलो शिक्रापूरला. शिक्रापूरवरनं आम्ही ह्या गाडीमध्ये बसलो आणि चाकणला आलो. चाकणला आलो आणि आहोंना घराची चावीच काही सापडत नव्हती, मग कशी बशी सापडली आणि मग गेलो घरामध्ये. घरामध्ये तर सगळी धूळधूळच झालेली होती. गेले की अगोदर घर घर वगैरे झाडून घेतलं आणि जेवण काय बनवलं नव्हतं, ऑर्डर दिलेलीच होती त्यांनी. मग ती आम्ही घरी पोहोचण्या अगोदरच आलेली होती. आणि पनीरची भाजी आणि चपात्या तर मम्मीनेच दिलेला होता. मस्त मग असं जेवण केलेलं आणि मग उद्याचं टेन्शन मला सगळं आवरण्याचं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पुन्हा भेटूया, बाय.